नमस्कार, मी रेखा, पीस रेकी तर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे ग्रेट रेकी मास्टर ह्या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची 15वी रेकी मास्टर, जी माझी वहिनीच आहे, त्या आहे रेखा बुवा म्हणून. तर त्या नाशिकला असतात आणि माझी वहिनी आहे आणि खूप त्यांना क्युरियासिटी, रेकी लेवल 1 पासनं त्यांना क्युरियासिटी की मला तुम्ही जे काही शिकवता ते मला शिकायचं आहे, म्हणजे मला काय आहे काय नाही. तर मला आठवतं आहे की ऑनलाईन तेव्हा कोरोनाचाच काळ होता आणि त्या याच्यामध्येच मी त्यांना रेकी लेवल 1, 2, 3ची दीक्षा दिली होती आणि रेकी लेवल 4च्या वेळेस त्या घरी आल्या होत्या, मला आठवतं. आणि छान मग त्यांची रेकी मास्टरची दीक्षा देऊन झाली आणि खूप छान त्यांना रेकी वैश्विक शक्तीचे आशीर्वाद रेकी लेवल 1पासूनच जाणवायला लागले आणि खूप सिन्सिअर आणि मनापासनं प्रॅक्टिस करणाऱ्या रेखा वहिनी म्हणजे माझी वहिनी. आणि खूप छान म्हणजे त्यांना त्या सुरक्षा कवचचे त्याचे अनुभव खूप छान आले. रेकीमधलं एक सुरक्षा कवच असतं जे आपण रेकी लेवल 1 झालं की ते देत असतो. आणि रेकी लेवल 1 झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की हे वहिनी सुरक्षा कवच असतं आणि सगळ्यांनाच आपण देत असतो ते सुरक्षा कवच. तसं मी पण त्यांना, पण त्यांचा उत्साह इतका होता की त्यांनी लगेचच ऑनलाईन ॲमेझॉनवर शोधून ओम त्रिशूल स्वस्तिक हे सुरक्षा कवच स्वतःच्या घराच्या दारावर लावलं. आणि त्यानंतर त्यांनी मला त्यांचा अनुभव त्या सांगायच्या की जी काही छोटी छोटी संकटं असतात, छोटे छोटे प्रॉब्लेम असतात, ते मला असं वाटतं की खरंचच आपण काहीतरी सुरक्षित आहोत. म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स असतात त्याची तीव्रता कमी झालेली होती. आणि मग सगळ्यात मोस्ट सिन्सिअर स्टुडंट मी म्हणू शकते की खूप त्या मन लावून रेकीची प्रॅक्टिस करत होत्या. आणि मग नंतर आमचा, मी तुम्हाला आधीच्या ह्याच्यात सांगितलं व्हिडिओ की आमचे रेकी हिलिंगचा वेगळा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये आम्ही पेशंटला रेकी उपचार देत असतो. आम्हाला जसे फोन करून विचारतात लोकं की आम्हाला कोणी त्यांचे असतात घरामधले नातेवाईक वगैरे, त्यांना रेकीचे उपचार द्यायचे असतात, तर ते आपण रेकीचे उपचार त्यांना देत असतो. तर असा त्या रेकी हिलिंगचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये पण त्या उत्साहाने रेकी हिलिंगला पुढे असायच्या. आणि मला आठवतंय की त्यांना रेकी हिलिंग देताना वेगवेगळे अनुभव यायचे. रेकी हिलिंग देत असताना जे मास्टर अगदी म्हणजे कोणाकोणाचं ते आज्ञाचक्र जागृत होतं आणि त्या आज्ञाचक्राद्वारे त्यांना त्या व्यक्तीच्या बाबतीत काय घडणार आहे काय नाही ते सगळं पुढचं दिसायला लागतं. तर मला आठवतंय बऱ्याचशा पेशंटच्या बाबतीत त्या जे काही सांगायच्या त्या अगदी तसंच्या तसं बरोबर असायचं.
म्हणजे हे जेव्हा मी रेकी शिकले होते, मास्टर झाले ते, सुरुवातीच्या काळात माझ्या बाबतीत असं व्हायचं की मला बऱ्याचदा पुढचं काय होणार आहे हे त्या रेकी हिलिंग देत असलं की मला त्याच्यामध्ये कळायचं. तर त्या रेकी हिलिंग दिल्यानंतर त्या पेशंटच्या बाबतीत काहीतरी त्या गोष्ट बरोबर सांगायच्या आणि ती खरीच असायची त्या पेशंटच्या बाबतीत. आणि एक वेळ तर मला अगदी सांगण्यासारखा प्रसंग आहे, म्हणजे रेकी मास्टर रेखा वहिनींबाबतीचा, की एकदा माझे मिस्टर गेले होते मीटिंगसाठी मुंबईला आणि त्यांची जी काही कार होती त्या कारने ते चालले होते आणि पुढे जाऊन त्यांना लक्षात आलं की लोणावळ्याच्या घाटामध्ये खूप ट्रॅफिक जाम आहे. तर त्यांचा मला फोन आला की बघ तू काही तुला रेकीने काही होतं आहे का, इतकी ट्रॅफिक जाम आहे आणि आम्हाला लवकर पोहोचायचं आहे तिथे मीटिंगच्या ठिकाणी. तर मी रेकी हिलिंग ग्रुपला टाकलं आणि त्यावेळेस आम्ही एक 3-4 जणी आम्ही लगेचच रेकी हिलिंग द्यायला लागू, रेकी मास्टर. तर रेकी देऊन झाल्यानंतर मला रेखा वहिनींनी सांगितलं की तुम्ही काही कॉन्टॅक्ट तुमचा झाला तर मला सांगा म्हणे. तर मी म्हटलं, तर त्यांना असं काही दिसलं की जे मला आश्चर्य वाटलं. म्हणजे त्या मला म्हटल्या की असं साईड क्रॉस करून गेलेले आहेत म्हणजे माझे मिस्टर आणि दुसऱ्या गाडीत बसून मग ते मीटिंगला गेलेले. तर मी म्हटलं शक्य म्हणजे त्यांनी मला ही गोष्ट सांगितलं, मी म्हटलं नाही शक्य नाही आहे. म्हणजे मलाही दिसलं की ते रेकी घेत आहेत, पण मला एवढं डिटेल नाही दिसलं. मला त्याच्यामध्ये दिसताना ते रेकी घेत आहेत आणि मीटिंगला ते पोहोचले असं एवढं मला फक्त दिसलं. किंवा अजून 1-2 काम करत होते ते पण म्हटले की रेकी घेतली आहे आणि होईल म्हणजे जातील ते, पोहोचतील वेळेत मीटिंगमध्ये. आणि तुम्हाला सांगते त्या दिवशी माझं मिस्टरांशी काहीही बोलणं नाही झालं. त्या दिवशी रात्री उशिरा मिस्टरांचा फोन आला. तर मी त्यांना म्हटलं कशी झाली तुमची मीटिंग? तर ते म्हणे नाही झाली, व्यवस्थित झाली. आणि तू काय रेकी दिली होती का? कारण इथे म्हणे म्हणजे आम्हाला जी अशक्य वाटत होती ती गोष्ट. म्हटलं काय झालं? तर त्यांनी सांगितलं की ट्रॅफिक जाम इतका होता लोणावळाच्या घाटामध्ये, तर म्हणे आम्हाला दुसऱ्या मुंबईवरनं गाड्या पाठवण्यात आल्या, त्या रस्त्याच्या त्या बाजूला होत्या आणि म्हणे आम्ही आमच्या गाडीतनं उतरून आम्ही त्या बाजूला गेलो आणि मग तिथून आम्ही मुंबईला पोहोचलो ठराविक लोकं. तर बघा म्हणजे हा जसाच्या तसा म्हणजे त्यांना हा आज्ञाचक्रातनं जाणवलेला हिलिंग देतानाचा अनुभव रेखा वहिनींना. आणि तो त्यांनी मला सकाळी आम्ही जेव्हा रेकी दिली त्यावेळेसच त्यांनी तो सांगितला होता. आणि माझ्या मिस्टरांनी सांगितल्यावर मला स्वतःलाच खूप आश्चर्य वाटलं की अरे हे तर अगदी त्यांना जसं दिसलं होतं त्याप्रमाणेच आहे. मला दिसलं होतं की ते गाडीत बसले आणि मीटिंगला गेले एवढेच, म्हणजे गाडीमध्ये असं मीटिंगला पोहोचले एवढंच, मला एवढं डिटेल नव्हतं दिसलं. पण त्यांचं आज्ञाचक्र इतकं त्यावेळेस स्ट्रॉंग झालं की त्यांना ती पुढची घडणारी घटना पण एकदम स्पष्ट दिसली. मी त्यांना लगेचच फोन केला आणि म्हटलं रेखा वहिनी तुमचं आज्ञाचक्र खूप जागृत झालेलं आहे.
की ज्याद्वारे तुम्हाला हे पुढचं दिसतं आणि that is good sign. म्हणजे की तुम्हाला जसं मी स्वतः रेकी शिकल्या शिकल्या मला जे अनुभव यायचे, पेशंट मला पूर्ण कधी कधी व्हिज्युअलाइज व्हायचा, न बघितलेला पेशंट पण मला दिसायचा, तसा त्या बाबतीतचा अनुभव त्यांचा सुरू झाला होता आणि खूप त्यांचा छान प्रवास सुरू झाला मग. आणि मग त्या त्यांच्या मुलीच्या मैत्रिणीच्या आईला रेकी द्यायच्या आणि तिला बरं वाटायचं. मग त्या 2-3 सेशनला घरी त्यांच्या यायच्या आणि मग ह्या रेकी द्यायच्या आणि घरातल्या बाबतीत पण त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्या रेकी देत होत्या आणि त्यांना छान अनुभव येत होते. आणि काही काळानंतर त्यांनी घरातल्या व्यापामुळे किंवा काय त्यांनी थोडंसं रेकीचं त्यांचं कमी होऊन गेली साधना. मी त्यांना म्हणायचे पण की तुम्ही रेकी करा, तर आत्ताही त्या मधनं मधनं टचमध्ये असतात ग्रुपमध्ये वगैरे किंवा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. आत्ता मागच्या एक महिन्याभरापूर्वी पण मला त्या भेटल्या होत्या आणि मी त्यांना म्हटलं की अहो तुम्ही रेकीचं तुम्ही परत सुरू का नाही करत होते? म्हणे हो हो करते, घरामध्ये थोडीशी जास्त कामं असल्यामुळे त्यामुळे व्यापामुळे त्यांचं ते करणं होत नव्हतं. पण आता त्या नक्कीच सुरू करणार आहेत. त्या म्हटल्या Brhama Muhurat त्या जेव्हा जेव्हा करायच्या तेव्हा त्यांच्या एनर्जी लेवल्स एकदम वाढलेल्या असायच्या. तर रेखावहिनी नक्कीच तुम्ही ग्रेट रेकी मास्टर आहात आणि तुमच्याद्वारे भरपूर लोकांना ते ब्लेसिंग पास ऑन तुम्हाला करायचं आहे. तर नक्की तुम्ही परत रेकी Brhama Muhurat आवर जॉईन करा, रेकी घ्या, भरपूर रेकी सेशन घ्या आणि तुमच्याद्वारे तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, जवळच्या लोकांना, सगळ्यांना ते ब्लेसिंग पास ऑन करा. बघा वासंतीताईंचे, मिकाओ उसुईंचे ब्लेसिंग्स भरभरून आपल्याला मिळत आहेत. तर त्या ब्लेसिंगचा नक्की फायदा स्वतःलाही करून घ्या आणि दुसऱ्यांनाही द्या आणि तुमची मी सदैव आभारी आहे. तर नक्कीच जॉईन करा. आपण लवकरच भेटूया Brhama Muhurat आला, रेकीच्या मेडिटेशनला. श्री दत्तगुरू माऊलींची तुमच्यावर भरपूर कृपा आहे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.